सोलापूर शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी निवडणूक आयोगाद्वारे 27 ऑक्टोबर 2023 रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली. सदरची यादी प्रत्येक मतदान केंद्रावर प्रसिद्ध करण्यात येऊन सदरच्या मतदान यादीचे वाचन ग्रामसभा, वॉर्डसभा यामध्ये करण्यात आले. 27 ऑक्टोबर ते 23 जानेवारी 2024 पर्यंत 1,02,850 मतदारांची नाव नोंदणी करण्यात आली. वेळोवेळी मतदारांना आवाहन करण्यात आले की मतदार यादीमध्ये आपले नाव तपासून घ्यावे. दिनांक 10 एप्रिल 2024 पर्यंत ज्या मतदारांनी फॉर्म नंबर 6 भरून दिले अशा 83,385 मतदारांची नावे मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यात आली. BLO यांनी घरोघरी जाऊन दोन वेळी तपासणी केली. स्थलांतरित आणि मयत मतदारांची नावे तपासणी करून कमी करण्यात आली. जर एखाद्या मतदाराचे नाव कमी झाले असेल तर तपासणी करून नव्याने त्यांचा फॉर्म नंबर 6 भरून घेऊन लोकसभा निवडणूक संपल्यानंतर मतदार यादीत समाविष्ट करण्यात येत असून यातील एकही नागरिक विधानसभा निवडणुकीत मतदानापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्यात येईल.